नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण kandabhaji बनवूया. ह्या कांदा भजीमध्ये ओवा किंवा सोड्याचा अजिबात वापर करणार नाही. अगदी सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी एक पातेलं घेतलंय, त्यात आपण कांदा कट केलेला आहे ते घालूया. मीडियम साईजचे सहा कांदे उभे कट करून घेतलेत. तुम्ही हवं तर कांद्याचं प्रमाण वाढवू पण शकता. आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच जिरा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी ह्यामध्ये लाल मिरची पावडर वापरली आहे. तुम्ही हवं तर मिरची बारीक कट करून पण घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. इथे मी एक वाटी बेसन चाळून घेतले या. आता आपल्याला पाणी न घालताच हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये जिरं घातल्यामुळे सोडा किंवा ओव्याची अजिबात गरज पडत नाही. आता आपण ह्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने kandabhaji नक्की बनवून बघा. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने बेटर तयार करून घेतलेला आहे. आपण कांदा जास्त प्रमाणात घेतलाय त्यामुळे पाणी कमीच वापरायचं. इथे आपलं कांदा भज्याचं बेटर बनवून तयार झालंय. तेल गरम झालंय. इथे मी गॅस मीडियम ठेवलाय. आता आपण हे भजी तेलामध्ये सोडूया. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर वरून भजी तळल्यासारखे वाटतात आणि आतून कच्चेच राहतात. मीडियमच गॅस ठेवून भजी तळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित तळले जातात. इथं आपलं भज्याचं बेटर तेलामध्ये सोडून झालंय. आता आपण हे भजी पलटूया. तुम्ही सुद्धा असं kandabhaji बनवून बघा. वरून क्रिस्पी आणि आतून मऊ, अगदी मस्त लागतात खायला. बाजारात जसं kandabhaji मिळते का नाही तसंच हे kandabhaji लागतात. तुम्ही एकदा ही नक्की बनवून बघा. हे kandabhaji असं उलटपलट करत राहायचं म्हणजे हे व्यवस्थित तळले जातात. इथे मी गॅस मीडियमच ठेवलेला. मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे भज्याला. जसं बाजारातल्या भज्याला कलर असतो का नाही तसाच कलर आलेला आहे. आता आपण हे भजी काढूया. इथे मी सगळे भजी तेलामधून काढून घेतले. आता आपण हे एका प्लेटमध्ये ठेवूया. अशाच पद्धतीने सगळे kandabhaji मी तळून घेतले. तुम्हाला ह्यातला एक तोडून दाखवते. अजिबात तेलकट झालेला नाही. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.